मोठ्या उत्साहामध्ये जनसंपर्क कार्यालय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इथं ऑफिस उघडलेलं आहे आणि त्यामुळे या तिरोडा तालुक्यातील संपूर्ण नागरिक लोक आहेत, जनता आहे, शोषित आहेत, पीडित आहेत, वंचित आहेत, ज्या लोकांना कामं करायची आहेत, त्यांचे काम वेळोवेळी होत नाही आहेत, अशा लोकांना मदत करण्याच्या हेतूनं हा आपण इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे आणि विधिवत ते कार्यालय आजपासून जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिलेले आहे.
सेतू कार्यालय देखील
उद्घाटन व्हायचे होतं आणि ते आपल्याला आतापर्यंत सेतूचे ते परमिशन वगैरे आपल्याला घ्यावं लागतं कलेक्टर ऑफिसकडून, त्यामुळे आपण ते आतापर्यंत घेतलेलं नाही आहे. पण निश्चित या येणाऱ्या DPDCमध्ये तो आपण अर्ज लावून तो आपण परमिशन घेऊ आणि ते सुद्धा आपण इथं कार्य करणार आहोत.
भविष्यात लवकरच नगर परिषद निवडणुका होणार आहे, काय वाटतंय आपल्या नेतृत्वामध्ये निवडणूक या ठिकाणी किती जागा येतील निवडून?
निश्चित आदरणीय जैन साहेब आणि प्रफुल्ल पटेल साहेब यांच्या आशीर्वादामुळे आणि आमच्या इथं नेतृत्व लाभल्यामुळे आणि इथं या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्वतःचा मोठा म्हणजे कार्यकर्त्याचा उत्साह असल्यामुळे आणि नेहमीच नगर परिषदेवर राष्ट्रवादीच्या इथं झेंडा राहिलेला आहे. मोठ्या ताकदीनं यावेळेस सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व 20 पैकी 20 नगरसेवक निवडून येतील असा मला विश्वास आहे.